कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे एका रुग्णाचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. उपचारासाठी आलेल्या वागदे येथील राजेंद्र गावडे यांना तब्येतीची स्थिती गंभीर असतानाही घरी पाठवण्यात आले. मात्र घरी गेल्यानंतर काही वेळातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थ आणि स्थानिक पदाधिकारी संतप्त झाले असून संबंधित महिला डॉक्टरवर कारवाईची मागणी करत उपजिल्हा रुग्णालयात धडक देत वैद्यकीय अधीक्षक आणि महिला डॉक्टरना घेराव घालून जाब विचारण्यात आला.
राजेंद्र बळीराम गावडे, वय बावन्न, राहणार वागदे, हे दोन दिवस उपचारासाठी रुग्णालयात आले होते. सहा नोव्हेंबर रोजी गावडे यांना उपचार देऊन घरी पाठवण्यात आले. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे सात नोव्हेंबर रोजी ते पुन्हा रुग्णालयात आले. तपासणीनंतर त्यांचा ब्लड प्रेशर पन्नास तर प्लेटलेट छत्तीस हजार होते. एवढे रुग्णाची स्थिती गंभीर असताना देखील त्या महिला डॉक्टरने रुग्णाला घरी पाठवले. घरी पोहोचल्यानंतर काही वेळातच राजेंद्र गावडे यांचा मृत्यू झाला. या प्रकारानंतर वागदे येथील ग्रामस्थ, भाजप पदाधिकारी तसेच वागदे सरपंच संदीप सावंत, अण्णा कोदे, लक्ष्मण घाडीगावकर, रुपेश आमडोसकर, संजय कामतेकर, समीर प्रभुगावकर, भिवा परब यांनी उपजिल्हा रुग्णालयात दाखल होऊन वैद्यकीय अधीक्षक आणि महिला डॉक्टरांना घेराव घालून जाब विचारला. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पडळकर, उपनिरीक्षक महेश शेडगे यांच्यासह अन्य पोलीस कर्मचारी उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे दाखल झाले होते. घटनेची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्या निदर्शनास आणून देण्यात आली आहे. त्यांनी जिल्हा रुग्णालयाचे आरएमओ डॉक्टर सुबोध इंगळे यांना तत्काळ कणकवली उपजिल्हा रुग्णालयात पाठविले. यावेळी आरएमओ डॉक्टर सुबोध इंगळे यांनी महिला डॉक्टरला रुग्णाच्या स्थितीबाबत विचारणा केली. आपल्याकडे एमडी मेडिसिन डॉक्टर असताना त्यांच्या निदर्शनास का घातले गेले नाही, असा सवाल केला. महिला डॉक्टरवर कारवाई करू असे आश्वासन देण्यात आले. सरपंच संदीप सावंत या दरम्यान आक्रमक झाले. त्यांनी आरएमओ श्री इंगळे यांना थेट कारवाई करा, अन्यथा आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली. जो रुग्ण मयत झाला त्यांच्या कुटुंबियांची जबाबदारी घ्या, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घ्या अशी मागणी केली. संजय कामतेकर यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाल रेड्डी यांना भेटून घडलेल्या प्रकाराची माहिती घेतली. यावेळी त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. रुग्णसेवा या देता त्यावर आम्ही आणि रुग्णांनी काय विश्वास ठेवायचा? त्या महिला डॉक्टरने असं का केलं? वरिष्ठ डॉक्टरांना का कळवले नाही? छत्तीस हजार प्लेटलेट असताना घरी का पाठवले? हा निष्काळजीपणा नाही का? रुग्णाची स्थिती गंभीर असताना त्यांना घरी का पाठवले? रुग्णांना तपासण्यासाठी कोणाचं बंधन होतं का? डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी खेळत आहेत हे या कृतीतून स्पष्ट दिसत आहे. त्या महिला डॉक्टरवर गुन्हा दाखल करा अशी मागणी संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी केली.
उपजिल्हा रुग्णालय त्यांचा पुढचं पेशंट काय, रात्रीची पोझिशन काय होती, सकाळी आला, त्याचे प्लेटलेट छत्तीस हजार आहेत, काही कल्पना नाही, त्यांना डिस्चार्ज दिला, मग काय उपयोग साहेब?
असं तुम्ही ठरवलेलंच आहे.
समन्वयच नाही ना, समन्वयच
नाही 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 साहेब साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट साहेब साहेब नाही नाही तुम्ही सर डॉक्टर लोक ठरवलेलंच आहे. रात्री तुम्ही काय केला ते दिवस पहिला काय सांगायचंच नाही आणि पेशंटला मारून टाकायचं. तुम्हाला मी इंजेक्शन देतो, चला मारून टाकतो.
साधारण कल्पना द्यावं सर.
काय काहीतरी आहे ना तुमचा?
तो विषय राहून दे, नुकसान भरपाई बाकीचा विषय
त्याला शासकीय सेवेत त्याच्या शासकीय सेवेत
हे बरोबर ना? हे नुकसान भरपाईचं काय ते साहेब बोला.
ए, रुपेश,
तुम्ही बाकीचं काय बोला ना? नुकसान भरपाईचं बरोबर ना? नुकसान भरपाईचं काय सांगा?
आरोग्य यंत्रणेचा.
त्याच्याबद्दल काय विषय नाही. आता
आम्ही उपचार करून घेतो.
जो माणूस गेलाय त्याबद्दल कारवाई कारवाई होणार, त्याला नुकसान भरपाई का?
काय- काय-
त्याचं काय फक्त बोला, ते तुम्ही नंतर काय ते करा.
त्याच्या घरात आता दोन मुलं आहेत, एक मुलगी आठवीत आहे, सातवीत आहे, मुलगा आहे. त्यांनी आता काय करा, हा करता हा कलर काम करायचा, शेती कुठेतरी करायचा आणि हे करायचं, त्याचा उदरनिर्वाह कसा होणार? तुम्ही बायको आता काय करायचं सांगा. या साहेब साहेब एकदा तुम्ही अं, याच्यात कारवाई करून यांची फोटो भरणार नाही, ही पूर्ण आरोग्य यंत्रणेची जबाबदारी आहे. कारण ती कुठची डॉक्टर मॅडम डिस्चार्ज देतात तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याची कल्पना नको. काल पेशंट आला
काल पेशंट आला, यांची जबाबदारी तेवढीच आहे.
पन्नास
काल आलेला पेशंट कशाला मागे पाठवला?
आणि साहेब आज त्याला तुम्ही ओपीडीत फिरवला, ओपीडीत आमचा आरोप आहे की तुम्ही ओपीडीत फिरून फिरून आमचा पेशंट मारला.
तो परत रिटर्न येतोय.
सकाळी याला ब्लड दिलं, त्याला बाहेर बसून टाकलं, साडे अकरा पर्यंत ठेवला.
कालच ऍडमिट
आणि साहेब तुमच्या
अहो, साहेब तो तो सांगतोय ना मला ऍडमिट करा म्हणून.
त्याच्याबद्दल
मिसेस सांगितली त्याचे नातेवाईक बरोबर आहे साहेब. पेशंटला चालता येत नाही, उठता येत नाही.
ऍडमिट करा म्हणून.
पेशंटची साहेब परिस्थिती तुम्ही बघा, किती पेशंट अशक्त विकनेस आहे तो. मग तुम्ही काय उपचार करताय? आणि लोक उपजिल्हा रुग्णालयात जबाबदारी म्हणून येतात का ते माझ्या आशेने येतात का उपचार होईल?
रुपेश, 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 तर बाकीचे
हा, दोनदा दोनदा साहेब येतात तिथे.
आता बाकीची चर्चा कशा?
नाही नाही, सर्वेक्षण वगैरे सांगणार नाही.
सर्वेक्षण वगैरे करा.
ते नंतर पुढच्या गोष्टी
नुकसान भरपाईचं बोला.
नाही, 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 साहेब तुम्ही आता कुठे कुठे बोलले ना त्या विषयावर
तुझा भाऊ पण आहे ना, तुला काय तुझा म्हणणं?